नमस्कार. बघा, हा सर्वात महत्त्वाचा जी आर आहे. यामध्ये बघा काय म्हणते, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत. बघा, हा एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसचा जी आर आहे. यामध्ये काय दिलेले आहे आपण ते आता सविस्तर पाहू. बघा, प्रस्तावना काय दिलेली आहे, उपमुख्यमंत्री तथा मंत्री वित्तमंत्री यांनी दिनांक पाच जुलै चोवीस रोजी सन दोन हजार चोवीस पंचवीस या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस सोयाबीन पिकांचा राज्याच्या शेती उत्पन्नामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणांमुळे किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टर पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केलेली आहे. बघा, दोन हेक्टरच्या मर्यादेत म्हणजे जास्तीत जास्त दोन हेक्टरसाठीच दिले जाणार आहे आणि प्रति हेक्टर पाच हजार रुपये दिले जाणार आहे. म्हणजे दोन हेक्टर असेल तर त्याला दहा हजार रुपये दिले जाणार, एक हेक्टर असेल तर पाच हजार रुपये दिले जाणार. अशा प्रकारे इथे नुकसान भरपाई दिली जाणार आहे. या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट हजार रुपये तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त श क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्या देण्यात येणार आहे. बघा, म्हणजे एखाद्याचं झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी असेल क्षेत्र तर त्या शेतकऱ्याला हजार रुपये दिले जाणार आहेत आणि झिरो पॉईंट दोनपेक्षा जास्त असेल तर त्याला प्रति हेक्टर पाच हजार रुपये अशा प्रकारे अर्थसहाय्य दिले जाणार आहे. त्यानंतर मंत्रिमंडळाच्या अकरा जुलै चोवीसच्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. याला यासाठी त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. याबाबत शासनाने पुढील निर्णय घेत आहे. बघा, आता शासन निर्णय बघा, तिथे सर्व डिटेल दिलेले आहे. राज्यातील दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असेल तर हजार रुपये, झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असेल तर प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत. म्हणजे हे मॅक्झिमम दोन हेक्टर म्हणजे एखाद्या एखाद्याकडे समजा चार हेक्टर आहे तर त्याला चार हेक्टरचे वीस हजार भेटणार नाही. मॅक्झिमम त्या चार हेक्टरपैकी फक्त दोन हेक्टरचेच पैसे भेटणार आहेत. किती? दहा हजार रुपये, कारण प्रति हेक्टर पाच हजार रुपये दिले जात आहेत. वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्याकरता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पंधराशे अठ्ठेचाळीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यासाठी सव्वीसशे सेहेचाळीस कोटी असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. सदरचा खर्च कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादन उत्पादकता वाढ व मूल्य साखळी वाढ विशेष कृती योजना लेखास खालील मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीचे पात्रतेचे निकष पुढीलप्रमाणे आहेत. बघा, इथं कोणकोणते शेतकरी पात्र आहेत शेतकरी ते इथे दिलेले आहे. बघा, राज्यातील दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात कापूस उत्पादक शेतकऱ्या शेत शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोनपेक्षा कमी क्षेत्रासाठी हजार झिरो पॉईंटपेक्षा हे आपण सर्व पाहिलेलं आहे. आता इथं काय राज राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस सोयाबीन लागवडीची नोंद केली असे नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्याकरता पात्र असतील. बघा, ज्यांनी ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस सोयाबीनची लागवडीची नोंद केलेली आहे ई पीक पाहणी अंतर्गत, असेच शेतकरी या अर्थसहाय्यासाठी पात्र असणार आहेत. ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्याप्रमाणेच परिगणना करून अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्याच्या आधार लिंक्ड खात्यामध्ये केवळ थेट लाभ हस्तांतर माध्यमातून अर्थसहाय्य जमा केले जाणार आहे. सदर योजना फक्त सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील. सदरचे अर्थसहाय्य वितरित करण्यासाठी कार्यपद्धती स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. तरी अशा प्रकारे होतं. म्हणजे पात्रता काय आहे? पात्रता ही आहे की ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर ही नोंदणी झालेली असली पाहिजे अगोदरच. तेच शेतकरी ज्यांची नोंदणी झालेली आहे ते शेतकरी या अर्थसहाय्यासाठी पात्र आहेत. अशा प्रकारे ही माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.